नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला चण्याच्या डाळीपासून मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि ही रेसिपी कशी वाटली ही पण मला कमेंट करून सांगा. तर ही डाळ का नाही मी 3 तास भिजत घातली होती आणि मस्त अशी भिजली गेलेली आहे बघा. अशा पद्धतीत भिजत घालायची आणि भिजायला घालायच्या अगोदर मी स्वच्छ धुवून घेतली होती आणि भिजल्यानंतर पण मी स्वच्छ आता धुवून घेतलेली आहे. आपल्याला डाळ बनवायसाठी वाटण करायचे आहे, त्यासाठी बघा एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे, असा बारीक कापून घेतला आहे अशा पद्धतीत. एक टोमॅटो घेतलेला आहे, एकदम थोडीशी कोथिंबीर घेतली, एक गड्डी लसूण घेतलेला आहे आणि अर्धा इंचापेक्षा जास्त असं मी आलं घेतलेलं आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्या तिखटाप्रमाणे घेतली तरी चालेल, नाही टाकले तरी पण चालू शकते. आता हे काय करणार आहे, एवढं मी वाटण बनवून घेणार आहे. आज आपण कुकरमध्ये बनवणार आहे, तुम्ही टोपात म्हणा कढईमध्ये बनवलं तरी पण चालू शकते. कसं बनवायचं हे पण मी तुम्हाला बनवत बनवत सांगते. तर आपण ह्याच्यामध्ये अर्धी पळी तेल टाकून घेऊया. आवडीप्रमाणे थोडंसं तेल कमी जास्त केलं तर चालेल आणि तेल गरम होऊन देऊया. तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे. छोटा अर्धा चमचा टाकलेली आहे मोहरी, छोटा अर्धा चमचा जिरं, त्यात टाकायचं आपल्याला कढीपत्ता, त्यात टाकणार आहे एक तेजपत्ता, एक मीडियम आकाराचा कांदा बघा असा मोठा मोठा हे करून घेतलेला. उभा जरी कापला ह्या रेसिपीसाठी तरी चालेल. कांदा पहिला आपण हलवून घेऊया आणि चॉपरमध्ये राहिलेला कांदा मी काढून घेते. कांदा बघा हलकासा मी परतलेला आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे थोडीशी हिंग पावडर आणि थोडीशी टाकायची हळद आणि कांदा आपण आता चांगला भाजून घेऊया. कांदा बघा मस्त असा भाजलेला आहे, गॅस मिडियमच आहे. तर हे मी वाटण बघा सगळं वाटून घेतलेलं आहे. तर पाण्याचा वापर केला नाही तर हे मी सगळं काढून घेते. वाटण बघा मी सगळं काढून घेतलेलं आहे. आता ह्याला काय करते, एक 2 मिनटं मी चांगलं परतून घेते. मस्त असं बघा 2 मिनटं मी परतून घेतलेलं आहे. गॅस एकदम करणार आहे बारीक. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे. तर हा मिरची पावडर आहे, कलरवाली पण आहे, तिखटवाली पण आहे. तुम्ही तुमच्याकडे जो आहे तो मसाला तुम्ही टाकू शकता. हा गरम मसाला पावडर आहे, हा मॅगी मसाला आहे, जिरे पावडर आहे आणि धने पावडर आहे आणि थोडीशी हळद आहे. आता हे सगळं छोटा एक एक चमचा आहे आणि हे सगळं अर्धा चमच्याला पण कमी आहे, छोटा अर्धा चमच्याला असं कमी घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये ना तुम्ही मसाल्यामध्ये खालीच 1 चमचा किंवा 2 चमचे फ्रेश दही जरी मिक्स केलं ना तर खूप चविष्ट लागते बरं का ही डाळ. एकदा तशा पद्धतीने तुम्ही करून बघा, मस्त लागते एकदम. चवीप्रमाणे टाकायचं मीठ. आणि हे आता काय करणार आहे, गॅस परत करणार आहे मीडियम बारीक केला तर मसाले टाकस तर, आणि एक 2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. मस्त असं 2 मिनटं मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ते डाळ टाकून घ्यायची. डाळ बघा मी सगळी काढून घेतलेली आहे. आता या मसाल्यामध्ये 1 मिनिटभर परतून घेते. मिक्स करून घेतलंय बघा. ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे. तर मी पाणी एका साईडला गरम करत ठेवलं होतं. साधं पाणी टाकलं तरी चालतंय आणि गरम पाणी टाकलं तरी पण चालतंय. 1 ग्लास टाकलेला आहे कारण मी 2 ग्लास गरम करत ठेवले होते. पहिलं चांगलं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. कुकरचं झाकण लावायचं. जर कुकरचं नाही झाकण लावता जरी तुम्ही शिजवलं तसंच तरी चालेल. आणि त्या ह्याच्या काय करणार आहे, थोडा बारीक गॅस करणार आहे. बारीक गॅसवर मी 3 शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर मी खाली उतरून घेतला होता.
हलकासा गरम आहे, खोलूया. पूर्ण थंड झाल्यावर खोलला तरी चालेल, मी थोडं गरममध्येच खोललेला आहे. बघा मस्त असा होतो. आपल्याला जास्त असा पातळ करायचा तर तुम्हाला सांगते, जर तुम्हाला पातळ करायचं असला तरी पण करू शकता तुम्ही. अशा पद्धतीमध्ये खूप चविष्ट होतं. डाळ पण बघा किती मस्त शिजलेली आहे, एकदम लपथपी, सुक्का पण नाही आणि पातळ पण नाही. जर पातळ करायचं असेल तर मग थोडंसं पाणी वाढवलं तरी पण चालू शकतं. पण अशा पद्धतीत जर केलं ना तितकं चविष्ट आणि एकदम मस्त लागतो. करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.